भोगवटा एक करताना आपण कुठल्या अधिमूल्य आकारणार नाही, ज्यांच्या जमिनी घेतानाच एकच्या होत्या, पण जे आता तरतूद मी वाचून दाखवली, मी पुनरावृत्ती करणार नाही.
विनंती आहे की अशाच पद्धतीने संपूर्ण वर्ग दोनचे वर्ग एक झाल्यानंतर त्याचे खाते फोड झाले, प्रत्येकाचं सातबारा अलग अलग झाला पाहिजे.
वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये करायची आपल्याला. मी वर्ग दोन मधून एक मध्ये केल्यानंतर ती त्यांना विकता येईल, काही करता येईल. पण गावरान वगैरे गुर-, गुरुचरण जमीन वगैरे असते वगैरे, त्याच्या बाबतीत काय असा दुसरा निर्णय घेणार आहात का तुम्ही?
ही पाच किलोमीटरची गावठाण जी विस्तार होणार आहे आणि त्यामध्ये काय योजना आपण घेणार, त्याचा अधिकार हा कुणाला आहे? ग्रामपंचायतीला अधिकार आहे का डायरेक्ट शासनाला अधिकार आहे?
मालकी असूनही ज्या जमिनी वर्ग दोन आहेत, आपण मध्यंतरी अनेक वेळा निर्णय घेतला वर्ग एक करून घ्या, जमीन मालकांच्या कडून अनधिकृत मोबदला घेतल्याशिवाय त्या जमिनी वर्ग एक होत नाही. जमीन धारणा कमाल मर्यादा कायदा लागू करण्याचा जो विषय आहे अध्यक्ष महोदय, हे खरं तर चांगलं बिल आहे. म्हणजे एकूणच राज्यात युएलसीच्या जमिनी आहेत, भूमिहीन आणि माजी सैनिक आहेत आणि त्याबरोबर इतरांना अनेक वर्षापूर्वी त्याला आता अनेक काळ लोटला आहे, त्या जमिनी वाटप झालेल्या आहेत. त्यामध्ये गावामध्ये कोणताही पर्याय नसल्यामुळे लोक या जमिनी कसत आहेत आणि त्या जमिनीच्या त्यांना वाटप झालं नाही, त्यामुळे त्यांना या माध्यमातून आपण अतिक्रमित ठरवलं आहे. कारण कायदे तर असे आहे की कूळ कायदा आला, त्यामध्ये अनेक आपण कूळ लावून घेतला, त्याला मालक ठरवलं, कुळाचा मालक त्याला बाजूला करता येत नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये मला वाटतं अध्यक्ष महोदय की ज्या जमिनी वाटप झाल्या त्यांच्या जमिनी नावावर करण्याचा निर्णय सरकारने घ्यावा अशा प्रकारची एकूण ही मागणी येत होती आणि त्यातून हे बिल अध्यक्ष महोदय उशिरा का निर्णय घेतला असला तरी पण चांगला निर्णय, मंत्री महोदय आपण चांगला निर्णय घेतला त्याबद्दल या बिलाचं मी स्वागतच करतो. युएलसीच्या जमिनीचे ज्यांना वाटप झालेलं आहे आणि त्याच्या तिसऱ्या चौथ्या पिढ्यांचा पिढ्या या जमिनी ताब्यात आहेत, आता चौथी पिढी किंवा पाचवी पिढी असं म्हणू आपण, त्यांच्यात वाटणी सुद्धा झालेली नाही आणि काही ठिकाणी तर वादही आहेत. त्यामुळे जमिनी वर्ग एक करताना जमिनीच्या वाटण्या सं झाल्या आहेत त्या कुणाच्या नावावर करणार आहात हा खरा प्रश्न आहे. वाटप झालेल्या सर्व खातेदाराच्या नावावर या जमिनी करणार आहात का आपण? म्हणजे मूळ विषय इथे येतो. आणि यातून काय होतं अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा या सगळ्यांच्या संदर्भातला असा उपस्थित होतो की हा निर्णय होईल, कायदा दुरुस्ती होईल, पण खालचे अधिकारी वर्ग जमिनी एक करताना अजूनही जो त्रास जमीन मालकांना देतात, खातेदारांना देतात आणि त्याचं शोषण केलं जातं, कागदावर कागद, तारीखवर तारीख, आणि ते करताना तो शेतकरी वैतागतो अक्षरशः, त्याचं शोषण पिळवणूक केली जाते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तो मालक जमीन मालकांना माझी विनंती अशी आहे की हे सगळं करत असताना अशा प्रकारे त्रास देण्याची जी शक्यता आहे त्यामुळं एकतर सगळं शासन यंत्रणा बदनाम होते, खालचे अधिकारी उद्योग करतात, खालच्या स्तरावर सगळं चालतं आणि यासाठी एक कायदा हे मला वाटतं की या पद्धतीनं एक कार्यपद्धती या संदर्भात निश्चित केली पाहिजे किंवा आपण तालुका स्तरावर अशा जमिनी वर्ग एक करण्यासाठी तालुका स्तरावर कॅम्प दोन दोन तीन तीन दिवसाचा महसूल विभागांचं आयोजन केलं गेलं पाहिजे आणि एका टेंट खाली हे सर्व जमिनी वर्ग एक करण्यासाठी कारवाई होणे अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय.
भूतपूर्व पट्टाकारांना, खंडकरांना किंवा त्यांच्या कायदेशीर वारसा पुन्हा देण्यात आलेलं म्हणजे वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये करायची आपल्याला. मी वर्ग दोन मधून एक मध्ये केल्यानंतर ती त्यांना विकता येईल, काही करता येईल. पण याच्यामध्ये प्रामुख्याने आपण एक सांगितलंय, गावठाणाच्या म्हणजे त्याचं रूपांतर करण्याच्या अनुषंगाने तुम्ही ड वाचलं तर गावठाणाच्या किंवा गावाच्या स्थळाच्या हद्दीपासून पाच किलोमीटरच्या परिसरात स्थित असलेल्या महामंडळाकडे निहित असलेल्या जमिनीची सार्वजनिक प्रयोजनासाठी विल्हेवाट लावण्याचा अधिकार शासनास आपण प्रदान करतो. म्हणजे त्या ठिकाणी काय करणार आहात? जर त्या ठिकाणी शासनाला तो अधिकार मिळाल्यानंतर सार्वजनिक कामाच्या प्रयोजनासाठी असलेली आहे तर या ठिकाणी उद्योगधंदे तुम्ही डेव्हलप करणार आहात का? जे उद्योगधंदे आपण बाहेर पाठवतोय आणि त्यामुळे आपले तरुण बेकार होत आहेत, तर अशा ठिकाणी ती यंत्रणा किंवा ते प्राधिकरण अशा ठिकाणी असं काही उद्योगधंदे आणणार आहेत का?
भोगवट दोनच्या जमिनी जी म्हणजे वर्ग दोनच्या जमिनी ज्या अगोदरच शेतकऱ्यांनी विकत घेतल्या म्हणजे पन्नास टक्के रक्कम भरून, परंतु त्या भोगवट दोनच आहेत, त्याचा अजून वर्ग चेंज झाला नाही. तसेच भोगवट दोनच्या बद्दल आणि एकची जमीन दिली म्हणजे अदलाबदल जमीन केली त्याची त्याबद्दल काय भूमिका राहील हे हे स्पष्ट करावं.
बरेच आमच्या आदिवासी समाजामधल्या संपूर्ण मागच्या देवेंद्रजीच्या मुख्यमंत्री असताना पूर्व विदर्भाच्या जमिनी संपूर्ण वर्ग दोनचे वर्ग एक केले, हे त्यांना मी अभिनंदनच करतो माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजीचा. परंतु आपल्या अजूनही संपूर्ण आदिवासी समाजाच्या जे वर्ग दोनचे वर्ग एक झाले परंतु त्यांचे खातेफोड सातबारा अलग अलग प्रते, जसं माझाच घरचा आम्ही शंभर लोकांचे एकच सात एक एकच आहे. पण माझी विनंती आहे की अशाच पद्धतीने संपूर्ण वर्ग दोनचे वर्ग एक झाल्यानंतर त्याचे खातेफोड झाले, प्रत्येकाचं सातबारा अलग अलग झाला पाहिजे की जेणेकरून त्या त्या संपूर्ण केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना त्या त्या शेतकऱ्याला भेटू शकते. म्हणून माझी विनंती आहे की वर्ग दोनचे वर्ग एक केल्यानंतर त्याच्या प्रत्येकाचे खातेफोड करणार आहात का?
ही पाच किलोमीटरची गावठाण जी विस्तार होणार आहे आणि त्यामध्ये काय योजना आपण घेणार, त्याचा अधिकार हा कुणाला आहे? ग्रामपंचायतीला अधिकार आहे का डायरेक्ट शासनाला अधिकार आहे? कारण बऱ्याचशा गावाला, अनेक गावाला गावठाण नाही आणि त्यामुळे अनेक योजना करताना त्या ग्रामपंचायतीमध्ये अडचण येते. वर्ग एक करताना त्यामध्ये कुठलाही नजराणा भरायचा नाही, परंतु वर्ग दोनची एक करताना मात्र नजराणा भरायचा आहे. परंतु नजराणा जो भरायचा आहे तो त्याची किती टक्के भरायचा आहे, त्यामध्ये काही जर सवलत आपल्याला देता आली तर ते देण्यासंदर्भात आपण सुतोष करावं. आणि दुसरी गोष्ट की जे खंडगिरी नाहीत परंतु ज्यांच्या मूळ जमीन आहे पण ते दो वर्ग दोन आहेत, तर ते वर्ग दोन जमीन असल्यामुळे त्यांना कुठल्याही गावच्या सोसायटीचं कर्ज मिळत नाही, कुठल्याही बँकेचं कर्ज मिळत नाही, त्यामुळे त्या जमिनीसुद्धा वर्ग एक करण्यासाठी आपण निर्णय घ्याल का, असं माझा प्रश्न.
यांनी जे काही सूचना केल्या त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. हा महाराष्ट्रातील अध्यक्ष महोदय ॲग्रिकल्चर लँड सिलिंगच्या संदर्भामध्ये करावयाच्या सुधारणा या संदर्भातला अध्यक्ष महोदय हा हे विधेयक आहे. खरं म्हणजे खंडकरी शेतकऱ्यांच्या संबंधामध्ये एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये ज्यावेळी सिलिंग कायदा आला त्यावेळी अध्यक्ष महोदय हे जे खाजगी कारखाने होते त्यांना अनेक शेतकऱ्यांनी खंडाने जमीन दिली आणि अध्यक्ष महोदय अशा शेतकऱ्यांनी दिलेलं क्षेत्र सिलिंग मर्यादेपेक्षा जास्त जे होतं ते कंपन्यांनी ताब्यात घेतलं. साधारण पंच्याऐंशी हजार एकर क्षेत्र हे अतिरिक्त ठरवण्यात आलं आणि मग ते पंच्याऐंशी हजार एकर क्षेत्र याचं व्यवस्थापन कोणाकडे द्यायचं म्हणून त्यावेळी खरं राज्य शेती महामंडळाची स्थापना झाली. आता अध्यक्ष महोदय यानंतर मग खंडाची जशी मुदत संपत गेली, कारखाने खाजगी बंद पडलेत, शेतकऱ्यांनी त्या जमिनी परत मागायला सुरुवात केली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पहिला निर्णय झाला, त्यामध्ये चौदा हजार दोनशे सहासष्ट हेक्टर क्षेत्र वाटप करण्यात आलं. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय आपल्याला आठवत असेल की या दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभामध्ये आणि परिषदेमध्ये त्या खंडकरी शेतकऱ्यांना सिलिंग मर्यादेपर्यंत जमीन परत कराव्यात असा आपण एकमताने ठराव पारित केला. नंतर तो अध्यक्ष महोदय राष्ट्रपतींकडे गेलाय, त्यांची आपण संमती मिळवली आणि खंडकरी शेतकऱ्यांना जमीन वाटपाचा मार्ग मोकळा झाला. अशा प्रकारे अध्यक्ष महोदय साधारण चाळीस हजार एकर क्षेत्राचं वाटप हे साधारण नंतरच्या काळात करण्यात आलं. पण हे सगळं वाटप करताना त्यावेळी भोगवटा दोन ही पद्धतीने भोगवटा दोन म्हणून अध्यक्ष महोदय जमिनी वाटप करण्यात आलं. वास्तविक ज्यावेळी या खंडानी जमीन गेल्या अध्यक्ष महोदय महामंडळाकडे त्यावेळी त्या भोगवटा एकच्याच होत्या. आता त्यांना भोगवटा दोनच्या महामंडळाकडे असताना आता भोगवटा एक आपण वाटप केलेल्या जमिनी भोग भोगवटा एक करताना त्यांना ते अधिमूल्य आकारावं अशा प्रकारचा एक प्रस्ताव होता.
आणि म्हणून आपण त्यावेळी त्याला आक्षेप घेत कायद्यामध्ये सुधारणा करावी लागेल आणि भोगवटा एकच्या जमिनी भोगवटा एक धारकालाच परत देताना त्यांना कुठल्या प्रकारचा अधिमूल्य आकारू नये. मात्र ज्यांना भोगवटा दोनच्या जमिनी ज्यांच्या घेण्यात आल्या होत्या त्या भोगवटा एक करताना मात्र त्यांना जी प्रचलित व्यवस्था आहे पंधरा टक्के अधिमूल्य आकारण्याची ती त्यांनी भरली पाहिजे अशा प्रकारची तरतूद अध्यक्ष महोदय करण्यात आली. अध्यक्ष महोदय, या सिलिंग कायद्याच्या प्रमाणे हे जे अतिरिक्त ठरवण्यात आलेले क्षेत्र जे भूमिहीन, माजी सैनिक, दुर्बल घटक इत्यादींना वाटप करण्यात आलं, त्यांना या भोगवटा एक करताना अशा प्रकारची त्यांना त्याची वर्गवारी करताना कुठल्या प्रकारची तरतूद नव्हती. आता अध्यक्ष महोदय, ही तरतूद आता यामध्ये करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के नजराणा रक्कम भरून या जमिनींचा शर्तभंग शर्तभंग जो आहे तो नियमानुकूल करण्याबाबत अध्यक्ष महोदय यामध्ये स्वतंत्र नियम करण्याचं प्रस्तावित केलेलं आहे. साधारण अध्यक्ष महोदय, या सगळ्या विधेयकामुळे एक लाख खातेदारांना सुमारे एक लाख सत्तर हजार हेक्टर क्षेत्राला या एकूण कायद्याच्या दुरुस्तीनंतर फायदा मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा जो याच्या तर प्रमुख तरतूद करण्यात आलेली ती सिलिंग ऍक्टच्या प्रमाणे पूर्वी महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रापासून फक्त पाच किलोमीटर अंतरात असणाऱ्या ज्या महामंडळाच्या जमिनी होत्या त्या सार्वजनिक प्रयोजनासाठी देण्याची तरतूद होती. आता अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण सुधारणा करून आता ग्रामपंचायतीच्या हद्दीपासून पाच किलोमीटर अशी तरतूद केलेली आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, या महामंडळाच्या लगत असणाऱ्या ज्या जमिनी आहेत महामंडळाच्या, त्या पूर्वी आपल्याला पाणी पुरवठा योजनेसाठी, घरकुल योजनेकरता, घनकचरा व्यवस्थापनाकरता अशा कुठल्याही सार्वजनिक प्रयोजना प्रयोजनाकरता देता येत नव्हत्या. ते आता ह्या पाच किलोमीटरच्या आत महापालिका नगरपालिका हद्दीच्या मधून ती ग्रामपंचायतीच्या पर्यंत ग्रामपंचायत हद्दीपासून पाच किलोमीटरची केल्यामुळे आता ते देणं शक्य होईल आणि फक्त आणि फक्त सार्वजनिक प्रयोगा प्रयोजनासाठीच आपण ती तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या गायरान आणि गावठाणमध्ये असणाऱ्या घरकुलाला नियमानुकूल करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कोणाला विस्थापित करण्याची भूमिका त्याच्यामध्ये होणार नाही. एकतर खंडकरी शेतकऱ्यांना दहा वर्षापूर्वी जमिनी देण्यात आल्या भोगवटा दोनच्या, ते एक होत नव्हत्या, त्यामुळे कुठल्या जमिनीचे व्यवहार होत नव्हते. आता ते भोगवटा एक करताना आपण कुठल्या पण अधिमूल्य आकारणार नाही, ज्यांच्या जमिनी घेतानाच एकच्या होत्या. पण जे आता तरतूद मी वाचून दाखवली, मी पुनरावृत्ती करणार नाही. सिलिंग कायद्यातील कलम चाळीस अ मध्ये असलेली दोन वर्ष कारावास दोन हजार रुपये दंडाची तरतूद आता रद्द करण्यात आपण प्रस्तावित केलेला आहे. तथापि कलम तेरा अन्वये शासनास सिलिंग कायद्यानुसार अधिक जमीन जमी करण्याचा अधिकार त्यांच्या कायद्याने दिलेले आहे, ते कायम राहणार आहे.